त्रास देतात ना, लिमिट बरं, आता माती करताना गुणानं बसणार.
हो, गेले ते.
असे गर्दा करतात, अरा रा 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 रा. करणाऱ्याला करू देत नाही पिझ्झा. मला वाटतं त्या मड्याला आधी इकडे साईडला ठेवा आणि यायलाच पुरा होता, मग तरी गुणानं बसतील. हे ना मग? चांगलं बसलं. झालं मग, कार्यक्रम संपला. बसा, बसा. हा, चांगले तोंड करून बसायचे असे हसत हसत. हा, काही मेकअप करायची गरज नाही ना माय, काही ब्युटी पार्लरला जायचं नाही. काय बाया ब्युटी पार्लरला चल्या. आता लग्नाला जायचं झालं की नाही बापा, ब्युटी पार्लर थोबाडावर 6-6 हजार रुपयाचा खर्च हो. थरावर थर, थरावर थर. आई तू पटकन मर. काय थोबाडावर द्याली थर? हा, भवया कापून घे, केस कापून घे, हट्ट रंगून घे. नवरीपेक्षा नवरीची माय लय नटायली. काय करावं? एवढाच बुचडा, एवढाच, आणि त्याला एवढे फुलं लावायला लागतात. नीटनेटकं राहा ना, नीटनेटकं राहा, चांगलं वागायचं, नटायची काही गरज नाही. आणि तुम्हाला सांगू का, कितीही नटल्या समजा, 6-6 हजार रुपये देऊन ब्युटी पार्लर मध्ये नटून आल्या आणि वंगळ झर तोंड करून बसल्या, काय सुंदर दिसेल का? सुंदर दिसायचं असेल तर फक्त चेहऱ्यावर हास्य असलं पाहिजे. हास्य, हसत हसत जगा. रमाई जगली माझी, भागीरथाबाई ज्ञानोबाजी काळमांडे, राहणार वटफळ. वटफळी, वटफळी, वटफळी. इथली वटफळी ना आपली? हीच होय का? इथलीच तर म्हणालो मी. 100 रुपये आले, आभारी आहे, धन्यवाद. हा? जातीयतेच्या अंधकारातून आपल्याला प्रकाशामध्ये आणलं, नीट वागा. 2.5 तासाचे 1.5 लाख रुपये घेतो मी. 2.5 तासाचे 1.5 लाख. मुंबईला 3000 रुपये तिकीट आहे येरेकरला. पण माझा हा गोतावळा मात्र वेगळा मला पाहायला मिळतो, म्हणून येतो. खेड्यापाड्यामधला माझा समाज फार प्रामाणिक आहे. हा ताई. अर्चना कांबळे, लक्ष्मीबाई कांबळे. एका रेल्वेचं तिकीट आहे का? एका तिकीटला 50-50 रुपये आले, आभारी आहे, धन्यवाद ताई, आभारी आहे. हसत हसत जगा माय, हसत हसत. हसायला का पैसे लागतात का? खरं बापा, गेल्याच महिन्यात हसल्यामुळे लई बिल आलं होतं, आता कमी आलं. असं बिल येते का हसायला बिल? हा? आहे, हसणं म्हणजे वरदान आहे ना माय. हसणं म्हणजे निसर्गानं आपल्याला दिलेली देणगी आहे मोठी. हा, कोणता शेतकरी म्हणते बा, काय बैल हसले बाबा माझ्या वावरात काल. एखादा म्हणते का दूधवाला, काय म्हैस हसली बाबा काल म्हैस. माणूसच हसते, जनावराला हसायला चान्स नाही. हसायला निसर्गाने त्याला दिलंच नाही. म्हणून हसत हसत जगा, रडायचं नाही. एकदाच रडायचं फक्त, पुन्हा जिंदगीत रडायचं नाही. कवा रडायचं? जन्मल्याबरोबर टेहा टेहा टेहा.
जन्मताना रडतं, पण मरताना हसलं पाहिजे. असं काही करा, चांगली कामं करा. मरण्याची भीती नाही वाटली पाहिजे. आणि वाटली तरी मरावंच लागते. काय फायदा? जे आहे ते स्वीकारा ना, म्हणजे भीतीच वाटत नाही. बुद्ध गेले, फुले गेले, बाबा गेले, सगळेच मेले ना. तुम्ही काय इथंच राहणार ना, तसेच कुतू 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 मुतू मुतू मरता पुन्हा मुतू मुतू. त्या गोधडीत मुतून मुतून मरण्यापेक्षा समाजकार्य करता करता हसत हसत मरा ना. गंजून गंजून मरण्यापेक्षा काहीतरी झिजून झिजून मरा समाजासाठी. है ना? जमत नाही का? मेरा घर मेरे बच्चे सांगली सगळे लुच्चे मग. है ना? चार लेकरं मेले ना रमाईचे, तुमच्या आमच्या चार लेकर. हसत हसत जगली ती, हसत हसत हसली. बाबासाहेब बाहेरून आले की हसायचे. हसत राहा. आणि मी म्हणाल म्हणून कुठे हसू नका. आणि येरेकरनं सांगले म्हणून उद्या माणूस मेले तिथे जाऊन की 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 माणसाला ठेवतील आणि तुम्हाला आधी जाळतील नंतर. आणि पुन्हा मला धुंडत धुंडत येतील भोकरला. हे ना? जातीचा रोग मोठा, जातीचा रोग मोठा, बंद प्रगतीच्या वाटा. जातीचा रोग बंद प्रगतीच्या वाटा. आल्या आनंदाच्या लाटा, आल्या आनंदाच्या लाटा, मिळे ज्ञानियाचा साठा. काल होतो उपाशी, आज खातो तुपाशी. कालचा निर्धन, कालचा निर्धन, आज मालामाल झाला, आज मालामाल झाला. कालचा निर्धन आज मालामाल झाला. आज देत आहे, काल आम्ही भीक मागलो, आज मालक झालाय. काय बेटा? धम्मशिला अंबादास काळबांडे. वा वा, ते माया पार्टीची पोरगी होय. ते या दिवशी. वा वा, असं लेकरू जन्माव, एकच जन्माव, आता असं जन्माव. 12 शिंदे एक नागर. आम्रपाली सिद्धार्थ कासुदे, राहणार दगडवाडी. हा, हा. यशवंतराव भीमराव सावते, सिद्धी सतीश नरवाडे, राहणार कामारी. सक्षम सतीश नरवाडे, राहणार कामारी. मनीषा यशवंतराव सावते, राहणार वटफळी. भेट आली. महेक महेंद्रजी नरवाडे, राहणार उमरी दक्षिण का? द काय? उमरी द. वा, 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 दर्याबाई उमरी. आभारी आहे. के के नरवाडे साहेब उमरी, दर्याबाई, 100 रुपये. आभारी आहे, धन्यवाद. माऊल्या हो, घरी जा आता, घरी जा. हा. कोणी गाड्या आणल्या असतील, है ना? सावकाश जा, पती संग. जय भीम. संगीताजी प्रल्हाद जाधव आष्टीकर. आष्टीनं मला लई प्रेम दिलेलं आहे. आष्टी गाव माझ्यासाठी माहेर आहे. बाई लेकीचं कसं माहेर असतं तसं ते माझं माहेर आहे. खूप प्रेम दिलं मला आष्टीच्या लोकांनी. ये मा ये. आत्ता माझ्या मायला कळलं मग. या ताई, या. वा, वा. ताई. दाजी आले की नाही का? मधीच झोपलं. बघा जाऊन काय उठले की काय कसं. हा, किती? 100. आणि दाजीच्या नावाचे 50. तुमचं नाव? नाव सांगा. इमलबाई अशोक असं नाव घेतलं.
शेळके.
दाजीचं नाव जरा उखाण्यातून घ्या ना. हे ना. आता उखाणेच बुडाले. हा. आता ते पहिले बाया उखाण्या घ्यायच्या, शिकलेल्या पोरी वेगळंच, अडाणी बाया वेगळंच. हिरवा हिरवा बाबळीचा, वाकड्या वाकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला. वटराचा मेला म्हणून लमाण्याचा केला. लय शिकलेल्या पोरी पुस्तक, भूगोल, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, संजयचं नाव घेते प्रदीपची लवर. काय नाव घ्यायचं? आता म्हाताऱ्या बाया लई नाव आवडीने घ्यायच्या पहिले. आदल्या घरात, मधल्या घरात झोपड नाही राहायला, मात्र नाव. आदल्या घरात, मधल्या घरात, मधल्या घरात उशी, उशीवर बशी, उशी गादी, गादीवर उशी, गोदड्यावर झोपायची, मात्र नाव मोठं घ्यायचं. आदल्या घरात, मधल्या घरात, मधल्या घरात गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर बसली पेढा, पेढ्यावर बसली माशी, आणि राव बसले घरात तर एकटी जाऊ कशी? चार पाच बाया घेऊन जातो का रावाजवळ? नाव सांगा ना. एकटी कशी जाऊ मग? आता नवऱ्यासोबत बायको काय 10-12 बाया घेऊन जात? काही हा.
हा? संविधानजी हरणे साहेब. साकूर, साकूर. एकच आहे की साकूर दोन आहे? मग एकदाच म्हणा ना, साकूर, साकूर म्हणजे काय? नावच लई गमतीचे हो. हा? है की नाही? काय रे? म्हाताऱ्या बाया विचारतात एक नाही, तो घ्या का? आज मला नवऱ्या का दादा लाभ भात का नाव लाभ भात का का? आता माझ्या म्हातारं जिथं असतं तर 56 नावं घेऊन आणि दुष्काळी ते 56 नवरे केले असते का मी? हे ना? एक मारवाड्याची बाई, गुजरात मधली, नाव घेते. उन्हा उन्हा दाल चावल कडी कडी भावे. काय म्हणती गती? आजी ती म्हणते गरम गरम डाळ भात कढी लई खायला आवडते. माय, तुमच्या लोकांचं तर खाण्यावर ध्यान गए. गपस नाव घ्यायली. उन्हा उन्हा दाल चावल कडी कडी भावे, चंपतलाल दारू पीके आवे तो मारे हात का रोज मार खावे. माय रमाईने नाव घेतलं होतं ना माय, भीमरावाचं आणि रमाईचं लग्न लागलं तेव्हा नाव घेतलं. बाळलेल्या पोपटाला पेरू देते चिरून, बाळलेल्या पोपटाला पेरू देते चिरून, भीमरावांच्या नावाचं कुंकू लेते कोरून. वाजवा टाळ्या. वलंकराची लेक मी सुभेदाराची सून, वलंकराची लेक मी सुभेदाराची सून, आणि भीमरावांच्या जीवासाठी देईल माझा प्राण. याला अर्धांगिनी म्हणतात. नवऱ्याचं अर्ध सुखदुःख वाटून घेणारी त्याची पत्नी म्हणजे अर्धांगिनी. आणि दुसरी एक अर्धांगिनी राहते, नवऱ्याचं अर्ध अंग ठेवत नाही, तिला अर्धांगिनीच म्हणतात. अर्धा अंग ठेवत नाही. जातीचा रोग मोठा. बंद पर्वतीच्या वाटा. आल्या आनंदाच्या लाटा, दिले ज्ञानी आता साठा. दिले ज्ञानी आता साठा.
कालचा निर्धन आज मालामाल झाला, आज मालामाल झाला. आणि 14 ऑक्टोबरला आमचा पुनर्जन्म झाला. त्या नागनदी काठी ती जनता कोटी कोटी, शांती आणि समतेसाठी, शांती आणि समतेसाठी टाकले बुद्धाच्या त्या ओटी. शांती आणि समतेसाठी येरेकर देतो ग्वाही, येरेकर देतो ग्वाही, आज कमी कशाची नाही. येरेकर देतो ग्वाही, आज कमी कशाची नाही. गेले ते सडके जगणे, गेले ते सडके जगणे, हाती अमृताचा प्याला, हाती अमृताचा प्याला. बौद्ध अमृताचा प्याला बाबासाहेबांनी दिला रे पितळ्यानो. हाती अमृताचा प्याला. मेरे भीमराज ने सबका भला किया. शूरवीर, शूरवीर बहादुरों को कलम से जला दिया. जलने वालों की बुरी आदत को भुला दिया और खुद जहर पीकर हमें बुद्ध का जाम पिला दिया.
बड़े बड़े जुल्म को, बड़े बड़े जुल्म को सहते आए हैं, दुश्मनों का मुकाबला हम करते आए हैं. और क्या करिश्मा सुनाऊं मेरे भीम को बगर. भीम तो इन मरने वालों को बचाते आए. ये भीमनगर है भीमनगर, ये भीमनगर है भीमनगर. यहाँ का हर इंसान शान से जीता है, शान से जीता है और दुश्मनों का खून भी पीता है. इथून गेलात, कोणी विचारलं, कोण तुम्ही, सांगा की आम्ही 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 भीमरायाची मुलं. हो, आम्ही भीमरायाची मुलं, तयाच्या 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 चरणावरची फुलं.
मूकनायक तू, मूकनायक तू, मूकनायक तू, सदा सहायक तू, लाखामधला, लाखामधला कोहिनूर एक तू, लाखामधला कोहिनूर एक तू, लाखामधला कोहिनूर एक तू. कोटी कोटीचा भला तू, कोटी कोटीचा भला. भीमा तुझ्या, बाबा तुझ्या, आम्ही चरणावरची फुलं. बाबासाहेब कोणापुढे झुकले नाही, पण एका ठिकाणी झुकले. कुठे? नागपूरच्या दीक्षाभूमी. नागपूरच्या दीक्षाभूमीवर माथा नमविला भीमाच्या बुद्ध चरणावर. माथा नमविला बुद्ध चरणावर, माथा नमविला बुद्ध चरणावर, माथा नमविला बुद्ध चरणावर. माथा नमविला तू बुद्ध चरणावर. बुद्धं शरणं गच्छामि.
भीमा तुझ्या आम्ही चरणावरची फुलं, ही तुझी मुलं. वटफळी येथे आदरणीय आमचे भगवानदादा भालेराव यांनी सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपण सर्वांनी मला गोड मानून घेतलं, माझं ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि इथेच माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाप्रीत्यर्थ आपल्या सर्वांना पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
हॅलो, ऐकून घ्या, एक साहेबांची मोठी शोकांतिका आहे. साहेब 1 रुपया न घेता या कार्यक्रमाला आलेले आहेत. एकदा साहेबांच्या नावाने टाळ्या वाजवा. 1 रुपया न घेता, मी वयामानानं म्हणालो, साहेबांचा पहिला कार्यक्रम आहे, 1 रुपया न घेता केला. एकदा साहेबांच्या नावाने टाळ्या वाजवा.
ओके, काढली.
तीन आता आवाज काढून फेकले.